याला ठीक आहे, माईक मध्ये बोलायचंय का नॉर्मल बोलत आहे? आपलं मान्य पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड श्री विनय कुमार चौबे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या गुन्हे शाखेचे युनिट तीनचं जे पथक आहे, पी I Jitendra Kadam यांच्या पथकाने चेन चोरी करणारे जे आरोपी आहेत, दोन वेगवेगळ्या टोळ्या ज्याच्यामध्ये प्रत्येकी दोन आरोपी आहेत, यांना अटक केलेली आहे. या दोन्ही टोळ्यांकडनं एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यामध्ये बारा गुन्हे हे चेन चोरीचे आहेत आणि इतर जे गुन्हे आहेत मोटरसायकल चोरी आणि घरफोडीचे आहेत. यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाकडील एकूण दहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि उर्वरित जे पाच गुन्हे आहेत ते अहिल्यानगर आणि पुणे ग्रामीणच्या हद्दीतले आहेत. त्यामध्ये अटक आरोपींकडून हे जे सोनं आहे या चोरीमधलं ते एका सोनाराला विकलं होतं, त्यांना देखील या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि एकूण बारा पॉईंट तीन तोळे सोनं, दहा तोळे तीस ग्रॅम एवढं सोनं रिकव्हर केलंय आणि सोबत दोन ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्याही रिकव्हर केलेल्या आहेत. एकूण बारा लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे एकूण पाच आरोपी अटक केलेले असून सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. दोन आरोपी जे आहेत ते अहिल्यानगर येथील सुपा पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत. यामधली उल्लेखनीय बाब म्हणजे अहिल्यानगर सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी आरोपींनी मोटरसायकलवरती एका महिलेची चेन स्नॅचिंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामध्ये त्या ती जी महिला आहेत त्या गाडीवरनं पडल्या आणि त्यांचा त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्यावरून सदोष मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुपा पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल होता. तर तो गुन्हा देखील या आरोपींकडनं उघडकीस आलेला आहे आणि आता मग त्या आरोपींचा जो ताबा आहे तो सुपा पोलीस स्टेशननी घेतलेला आहे. ठीक आहे, thank you. आता काय?
चले ए रबी.
अच्छा, यांचं वेगळं. हम्म.